नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान दोन हजार नऊ साली राष्ट्रवादी काँग्रेस ही शिवसेना किंवा भाजपसोबत जाणार होती, याबाबत चर्चा देखील झाली होती आणि तेव्हा त्या चर्चेत मी देखील होतो, असा मोठा गौप्यस्फोट राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांनी एका मुलाखतीत केला आहे. दरम्यान भाजपसोबत गेल्यानंतर अजित पवारांवर जे आरोप केले जात आहेत ते आरोप एकतर्फी आहेत, त्या आरोपात तथ्य नाही. भाजपसोबत चर्चा ही दोन हजार एकोणावीस किंवा दोन हजार चौदा पासून नाही तर दोन हजार नऊ सालापासून सुरू होती, असं विधान करत सुनील तटकरे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवी खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांचा सगळा रोख हा शरद पवार यांच्याकडे होता, मात्र याबाबत त्यांनी कुठेही थेट नाव मात्र घेतलं नाही. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सुनील तटकरे यांनी केलेलं हे विधान अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण यामुळे आता नव्या राजकारणाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. दरम्यान आम्हाला असं अजिबात वाटत नाही की आम्हाला ट्रॅप करण्यात आलं. आम्ही एक भूमिका घेऊन जी स्वर्गीय चव्हाण साहेबांनी वारंवार मांडली, तो काळ साठ वर्षापूर्वीचा होता की बहुजनांच्या हितासाठी सत्तेत असलं पाहिजे. आज आम्ही नक्कीच दावा करू शकतो की आमच्या सत्तेतील सहभागानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील आमदारांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मिळाला आणि त्या भागाचा विकास झाला. एवढंच नाही तर भाजपसोबत जाण्याचा निर्णय काल किंवा आज झाला असं वक्तव्य जी काही मंडळी करत आहेत, खोटेपणाचा आव म्हणून नव्हे तर कळस करून जे काही दावा करत आहेत त्यांना पुन्हा सांगू इच्छितो की भाजपसोबत जाण्याचा निर्णय दोन हजार चौदा पासून होता. दोन हजार नऊ सालापासून देखील मी सांगतोय. दोन हजार नऊ साली सुद्धा एक क्षण असा आला होता की आम्ही आणि शिवसेना महाराष्ट्रात तेव्हा बाळासाहेब हयात होते, अशी पण चर्चा जवळपास एका विशिष्ट स्टेजपर्यंत जाऊन पोहोचली होती, हे मी जबाबदारीने सांगतोय. दोन हजार नऊ मध्ये त्यावेळेला सुद्धा भाजपसोबत युती व्हावी अशी चर्चा चालू होती. मी दोन हजार नऊ बद्दलच बोलतोय एकदम खात्रीशीरपणे. दरम्यान माझ्या या दाव्यावर प्रत्युत्तर करावं, मी कुठे कुणाला कधी आम्हाला बोलावून काय सांगितले हे सविस्तर सांगेन. दोन हजार चौदा मध्ये देखील आपण पाहिलं की निकाल येण्याआधीच आम्ही भाजपला पाठिंबा दिला, तेव्हा भाजपने कुठे पाठिंबा मागितला होता. दोन हजार नऊ मध्ये एकतर केवळ शिवसेना किंवा मग फक्त भाजप याबाबत ज्या चर्चा झाल्या तेव्हा मी देखील होतो चर्चेत, पण त्याबाबत मी आता सगळंच सांगणार नाही. दोन हजार नऊ ला सगळं जुळून आलं नाही, दोन हजार चौदा ला पण जुळून आलं नाही. दोन हजार सोळा ला आम्ही सरकारमध्ये जाणार होतो, लोकसभेच्या जागा ठरल्या होत्या, पालकमंत्रीपद खाती ठरली होती, नाही तेव्हाही जुळून आलं. तेव्हा एवढ्यासाठीच जुळून आलं नाही की शिवसेना सोबत असेल हे आम्हाला भाजपने सांगितलं, आम्ही सांगितलं नाही शिवसेना नको. आज जी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात शिवसेना आहे, दोन हजार सोळा ला ती एकसंध होती. दरम्यान माझ्या म्हणण्याचा अर्थ हाच आहे की सांगण्याचा केविलवाणा प्रयत्न केला जातोय त्याबाबत सत्य सांगितलं गेलं पाहिजे, असा खळबळजनक दावा हा सुनील तटकरेंकडून करण्यात आला आहे.
आज जे केलं ते दादांनी केलं. असं जे
आता सुनील तटकरे यांच्या या विधानावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.